नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फुड डिलिव्हरी बॅगेतून गांजाची वाहतूक करणाऱ्या तरुणाच्या मुसक्या आवळत सव्वा दोन किलो गांजा जप्त. फूड डिलिव्हरी करणाऱ्या कंपनीची बॅग वापरून गांजाची वाहतूक करण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या कारवाईत पोलिसांनी एका तरुणाला अटक करून तब्बल दोन किलो दोनशे पंचावन्न ग्रॅम गांजा जप्त केला आहे. या अंमली पदार्थाची किंमत पंचेचाळीस हजार शंभर रुपये एवढी असून फूड डिलिव्हरी बॅग, दुचाकी व मोबाईल असा मिळून एक लाख सहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मनोज नारायण मगर, वय सदतीस वर्षे, राहणार मगराळी, हडपसर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत खंडणी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस फौजदार रणजित फडतरे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही कारवाई ऑगस्ट सव्वीस रोजी रात्री दहा वाजता करण्यात आली. खंडणी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश कदम, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर पारवे, सहाय्यक फौजदार रणजित फडतरे तसेच इतर पोलीस कर्मचारी गस्त घालत असताना हडपसर गावातील हिंगणेमळा येथे कमलेश आर्ट शेजारील बोळामध्ये ही कारवाई झाली. गस्तीदरम्यान पोलिसांना अंधारात लाल रंगाची फूड डिलिव्हरी बॅग पाठीवर घेऊन दुचाकीसह उभा असलेला तरुण दिसला. संशय आल्याने त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडील बॅगेची झडती घेतली असता बॅगेत जेवणाऐवजी गांजाचे पॅकेट्स आढळून आले. त्वरित त्याच्यावर कारवाई करण्यात आली. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शेंडगे करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.